हा कांदा गेलेला आहे चार हजार तीनशे रुपये आजचा हायस्ट आहे आणि हा कांदा गेलेला आहे तीन हजार नऊशे रुपये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये आपलं स्वागत आहे. पंधरा एक दोन हजार पंचवीस आजची तारीख आहे. सर्वात आधी व्हिडिओवर आल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओला लाईक करा. तसं तुम्हाला व्हिडिओ आवडणारच आहे तर व्हिडिओला लाईक करा. आता वळूया आपल्या विषयाकडं. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये सर्वात हायेस्ट कांदा चार हजार तीनशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. पुढचा लिलाव लिलाव चालू आहे.
बॉय खड़ा का चौतीस रे बॉय, चौतीस रे बॉय, चौतीस रे बॉय, चौतीस रे जाने का वो सरपंच साढ़े चौंतीस.
हो.
अब बड़ा है वो साढ़े चौंतीस, साढ़े चौंतीस बोला हजार पाँच सौ जाने क्या तीन हजार पाचशे रे बॉय.
तीन हजार पाचशे रुपयाने कांदा गेलेला बघू शकता तुम्ही. पस्तीसशे रुपये असा प्रति क्विंटल गेलेला आहे. तीन हजार पाचशे रुपये. बघूया पुढचा लिलाव. शेतकरी मित्रांनो, ज्यांनी लाईव्हला दुपारी व्हिडिओ पाहिले असतील त्यांना हा कांदा माहिती आहे. बत्तीस वक्कलचं बत्तीस पिशव्याचं वक्कल आहे. चार हजार तीनशे रुपये. एन एन डी का एन डी एन असं काहीतरी नाव आहे, तर मला कमेंट करा काय नाव आहे अडत व्यापाऱ्यांचं. तर हा कांदा लाईव्हला तुम्ही बघितला होतात, बत्तीस पिशव्या आहे, तर चार हजार तीनशे रुपये असा हायेस्ट कांदा गेलेला आहे. आणि त्याच्यानंतर ना हा जो कांदा आहे तीन हजार नऊशे रुपयेपर्यंत असा हा कांदा गेला होता. त्याच्या पुढचं वक्कल आहे हा. तर लाईव्हमध्ये बघितलेला आहात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटतोय का? व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटतोय का? कांदा बाजारभाव हे वाढलेले आहेत, काही टेन्शन न घेता एकदा तरीसुद्धा एकदा आडत व्यापाऱ्यांना तुमच्या कन्फर्म करून कॉल करून कांदा घेऊन येऊ शकता तुम्ही मार्केटमध्ये. हा व्हिडिओ शूट करतो मी, हा सॉरी हा व्हिडिओ अकरा वाजता शूट करतोय आणि हा व्हिडिओ तुम्ही संध्याकाळी आठच्या नंतर बघणार आहात. चौतीसशे रुपये असा. तर शेतकरी मित्रांनो, इथं आपल्याला शेतकरी भेटलेले आहेत. यांचा कांदा कसा गेला आहे, बियाणं कोणतं आहे आणि किती पिशव्या आणलेत, गाव काय आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. सांगा तुमचं नाव काय?
विजय सुखदेव कदम, सौंदर्य, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
विजय कदम.
हा, सौंदर्य, बार्शी.
कुठून आणलं? तालुका? अच्छा, बार्शीवरून आणलेला आहे. बरं, हा कांदा कसा गेला तुमचा आता?
चौतीसशे.
तीन हजार चारशे रुपये. तसा बघायला गेलं तर एक शंभर दोनशे भाव तुम्हाला कमी आहे, कारण कांद्यामध्ये लहान मोठे कांदे मिक्स आहेत.
हा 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 हा
हा बघू शकता तुम्ही. आणि हा लहान कांदे आहे, त्याच्यामध्ये लहान मोठे कांदे मिक्स असल्यामुळं हा बघू शकता तुम्ही शेतकरी बांधव, फरक बघा, तुमच्या समोर फरक आहे. हा कांदा हा कांदा लहान मोठा मिक्स का बरं केला हो तुम्ही हे सांगा, कसं काय मिक्स कसं झालं?
बाया निवडताना जरा बाया निवडताना सांगितलं तरी ऐकत नाही.
हा तर बघू शकता, तरी पण तीन हजार कसं गेलं कांदा?
चौतीसशे.
चौतीस रुपयांनी कांदा गेलेला आहे. आणि हा एम एम बागवान यांच्या इकडचा लिलाव झालेला आहे. तुमच्या आडत व्यापाऱ्यांचं नाव काय?
मुसाबाई एम एम.
एम एम बागवान आहेत ना ते? हां, मुसाभाई एम एम बागवान असं त्यांचं नाव आहे. तर कांद्याचं मिक्स आहे निवड, तरी पण त्यांना योग्य ते भाव भेटलेला आहे. ओके, मला सांगा हे किती महिन्याचं कांदा आहे? काढणी, पेरणी आणि काढणी किती महिन्यापर्यंत?
सहा महिन्यात सहा महिन्यात पेरले पेरलेला लेट काढला वाळल्यामुळे.
एवढे महिने लागलेत का? उशिरा काढला का?
हा हा वाळ
हां, म्हणजे वाळवूनच काढला का जमिनीतच? किती महिना टोटल लागलं म्हणलं?
सहा महिने.
सहा महिने.
ठीक आहे ना.
किती निवड करून आणलेले कांदे तुम्ही?
चार वक्कल.
चार वकल. आणि चार नंबर कसा गेला?
चार नंबर गेला अठराशे रुपये.
चार नंबर अठराशे. तीन नंबर
तीन नंबर एकोणीसशे.
एकोणीसशे.
हा दोन
दोन नंबरचा? अच्छा, दोन नंबर अठ्ठावीसशे. हा दोन नंबर अठ्ठावीसशे आणि तो एक नंबरचा चौतीसशे.
चौतीसशे.
म्हणजे कांदा मिक्स आहे तरी पण तुम्हाला चौतीसशे रुपये भाव भेटलेला आहे. तर मी मिक्स कांदा का म्हणतोय तुम्ही बघू शकता. हे बघा, लहान आणि मोठी साईज. शेतकऱ्यांचं असं म्हणणे आहे की शेतातल्या बाया मिक्स केल्या असतील, त्यांनी चुकीचं टाकलेलं आहे, निवड व्यवस्थित झालेलं नाही आहे. तरी पण आपण एम एम बागवानच्या इथं योग्य ते भाव भेटलेला आहे. हा कांदा बघा आणि हा कांदा बघा. ठीक आहे. हे बियाणं कोणतं होतं?
फुरसुंगी
फुरसंगी आहे. तुमच्याकडे आता हे बियाणं अवेलेबल आहे का?
आहे की
म्हणजे तुम्ही तुमच्यापुरतंच वापरता का बाकीच्यांना कोणाला लागलं तर देता?
आमच्या पुर आमच्या पुरतं
तुमच्यापुरतंच. बरं बरं, म्हणजे घरगुती बियाणं आहे.
घरगुती
अच्छा, याला तुम्ही पाणी किती दिवस अगोदर बंद केलं होतं?
एक महिना.
एक महिना अगोदरच बंद केलं होतं. म्हणजे एक महिना हा अजून मध्येच होता, जमिनीमध्येच. अच्छा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला आपण इथंच थांबवणार आहोत. तर आज आहे शनिवार आणि उद्या आहे रविवार. उद्या कांदा मार्केट सुट्टी असतो, बंद असतो. तर सोमवारचा कांदा बाजारभाव काय जाणार आहे हे आपण सोमवारी दहा वाजता भेटूया. आणि सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, फेब्रुवारी महिन्यामध्ये कांदा बाजारभाव काय राहील याची माहितीसाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा.